नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मनापासून फक्त 21 दिवस स्वामी समर्थ महाराजांची ही सेवा करा. तुमच्या मनात जेही सुरू आहे, जेही तुम्हाला हवं आहे, जेही तुम्हाला मिळवायचं आहे, मग ती वस्तू असू द्या किंवा ती व्यक्ती असू द्या, तुमच्या जीवनात त्या व्यक्तीची किंवा त्या वस्तूची खूप गरज आहे, ते सुद्धा तुम्हाला मिळेल. तुम्ही जे मागाल ते मिळेल. फक्त मनापासून, मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने तुम्हाला ही सेवा 21 दिवस करायची आहे. फक्त 21 दिवस जर तुम्ही खऱ्या मनाने केली तर 21 दिवसाच्या आतच स्वामी प्रसन्न होतील आणि तुम्हाला ती व्यक्ती किंवा ती वस्तू मिळेल किंवा 21 दिवसानंतर सुद्धा मिळेल. म्हणून मनापासून, मनोभावाने, खऱ्या मनाने तुम्ही करा. असं नाही की कोणीतरी सांगितलं आहे, व्हिडिओ बघितला आहे म्हणून तुम्ही बसत आहात आणि म्हणून तुम्ही ही सेवा करत आहेत, असं नाही. तुमच्या मनापासून तुम्ही श्रद्धेने कोणतीही गोष्ट केली तर तिचे फळ आपल्याला नक्की मिळते. आता तुम्हाला काय करायचं आहे तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात आधी सेवा ही सुरू करण्यासाठी एक दिवस ठरवायचा आहे. तुम्ही सोमवारपासून रविवारपर्यंत कोणताही दिवस ठरवू शकतात आणि त्या दिवसापासून तुम्ही ही सेवा करू शकतात. देवघरासमोर बसायचं आहे सकाळी किंवा संध्याकाळी, अगरबत्ती दिवा लावायचा आणि सगळ्यात आधी आपले दोन्ही हात जोडायचे आणि स्वामी महाराजांना प्रार्थना करायची की ही सेवा तुम्ही कशासाठी करत आहात, तुम्हाला काय हवं आहे त्यासाठी प्रार्थना करायची. पहिल्याच दिवशी करायची, 21 दिवस करायची नाही, फक्त पहिल्या दिवशी करायची आणि मग सेवा सुरू करायची. आता सेवेमध्ये तुम्हाला सगळ्यात आधी स्वामींचे स्वामी चरित्र सारामृत हे पारायण करायचे आहे. याचे कोणतेही नियम नाही, या सेवेचे कोणतेही नियम नाही. तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत रोज 3 अध्याय वाचायचे आहे. रोज 3 अध्याय, 7 दिवसात पारायण पूर्ण होतं, 21 अध्याय पूर्ण होतात. पुन्हा 8व्या दिवसापासून 3-3 अध्याय वाचायचे. असं 21 दिवसात तुमचे 3 पारायण पूर्ण होतील, म्हणजे 3 पोथी पूर्ण होतील. 3 अध्याय रोज वाचल्यानंतर तुम्हाला दुसरं जे काम करायचं आहे ते करायचं आहे विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप 1 माळ करायचा आहे. आणि शेवटी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप 11 माळ करायचा आहे. बस या 3 गोष्टी तुम्ही नित्य नियमाने, मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने 21 दिवस करा. मध्ये कोणती अडचण, सुतक किंवा काही प्रॉब्लेम आली तर ते दिवस तुम्हाला सोडून द्यायचे आहे आणि नवीन तुम्हाला ही सेवा करायची आहे. कंटिन्यू 21 दिवस ही सेवा व्हायला पाहिजे. सुतक, अडचण काहीही आलं तर तुमचे जेवढे दिवस झालेले आहे ते वेस्ट जातील. म्हणून पूर्ण 21 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर नक्की मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने ही सेवा करा, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.